नमस्कार, Vishaldeep kitchen यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे क्रिस्पी मसाला पुरी. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे. क्रिस्पी आणि कमी तेलकट ह्या आपल्या अशा पुऱ्या ह्या तयार झालेल्या आहे. खायला खूप छान लागतात, टेस्टी लागतात. ट्रिपसाठी तुम्ही जात असाल तर तुम्ही ह्या अशा प्रकारे पुऱ्या घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना ह्या पुऱ्या खूप आवडतील. एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. ह्या दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. आज आपण करणार आहोत मसाला पुरी. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतले, अर्धे वाटी बेसन घेतलं, दोन चमचे रवा घेतला. रवा टाकल्यामुळे पुरी छान आपल्या क्रिस्पी होणार आहेत. मीठ, लाल तिखट, हळद, धनिया पावडर, जिरा आणि लसूण बारीक करून घेतलं. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. ओवा, तीळ, शोप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ह्या पिठामध्ये आपण जिरा आणि लसूण एकत्र केलं तर ते टाकूया, ओवा टाकूया, तीळ आणि शोप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व आपण ह्या पिठामध्ये टाकूया. हळद टाकूया अर्धा चमचा, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा धनिया पावडर. चवीनुसार मीठ टाकूया. आणि यामध्ये आता आपण दोन पळी गरम केलेलं कडक मोहन टाकणार आहोत. गरम दोन पळ्या तेल टाकणार आहोत. चमच्याच्या सहाय्याने आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. आता हाताने छान आपण हे मिक्स करून घेऊया. तेल छान सर्व पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे छान सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. ही पुरी चटणीसोबत, दह्यासोबत, लोणच्यासोबत खायला खूप छान लागते. पिठामध्ये आता सर्व मिसा मसाले आता हे छान मिक्स झालेले आहे. हे बघा, तेल पण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान घट्टसर आता आपण ही कणिक तिंबून घेणार आहोत.
थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त सैल आपल्याला कणिक तिंबायची नाही आहे, घट्टच कणिक तिंबायची आहे. कणिक छान आता आपण मळून घेतलेली आहे. हे बघा, घट्ट अशी आपण कणिक मळून घेतलेली आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपण आता रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून यामध्ये जो रवा टाकला होता तो छान फुलून फुलेल. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे, कणिक छान आपली मुरलेली आहे. आता हे छान आता आपण असं एकत्र करून घेऊया. नंतर याचे आपल्याला छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. लहान मोठे तुम्हाला ज्या आकाराची पुरी लाटायची असेल त्या आकाराचे असे छोटे छोटे सगळ्या कणकीचे गोळे करून घ्यायचे आहे. सर्व कणकीचे आपण असे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण सर्व पुरी आता लाटून घेऊया. आता पुरी आपण लाटून घेऊया. पुरी आपल्याला छान पतल्या पतल्या लाटून घ्यायच्या आहे, जेणेकरून ह्या छान क्रिस्पी होतील. हे बघा, बघू शकता तुम्ही, एवढ्या पतल्या आपल्याला सर्व पुरी आता लाटून घ्यायच्या आहे. सर्व पुरी आपल्याला अशाच प्रकारे लाटून घ्यायच्या आहे. सर्व पुरी आपण अशा लाटून ठेवल्या होत्या. आता ह्या अशाच आपल्याला पाच मिनिटापर्यंत सुकण्यासाठी ठेवायच्या आहे. पुऱ्या छान पाच मिनिटं सुकलेल्या आहेत. तेलही आपले छान गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवरती आता आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघा तुम्ही, पुरीला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण ही पुरी काढून घेऊया.
अशा प्रकारे आता आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. ह्या पुऱ्या आपण सुकून घेतल्यामुळे तेलकट कमी तेलकट होतात, खायला पण खूप छान लागतात. तुम्ही एक वेळेस अशा पुऱ्या ह्या करून बघा, सर्वांना खूप आवडेल. तुम्ही सहलीसाठी जात जात असाल तर तुम्ही ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. तीन ते चार दिवसापर्यंत सहज ह्या टिकतील. पुऱ्या झटपट तळल्या जातात, कमी वेळ लागतो तळण्यासाठी. बघू शकता तुम्ही आपल्या सर्व पुऱ्या छान तळून झालेल्या आहे. हे बघा तुम्ही, खूप छान आणि क्रिस्पी आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. कमी तेलकट पुऱ्या आणि जास्त दिवस टिकणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत. तुम्ही ट्रिपसाठी जात असेल तर तुम्ही ह्या पुऱ्या सोबत घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.